नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. वारी एक शोध अंतर्मनाचा. आदित्य एक शहरी मुलगा, चांगली नोकरी, सगळ्या सुविधा, पण तरीही तो मनातून थोडा तुटलेला. दिवस येतो जातो, काम, फोन, मीटिंग्स, काहीतरी हरवल्यासारखं सतत वाटतं. सगळं आहे, पण समाधान कुठंच नाही. सुट्टीला गावी गेला तेव्हा गावाकडचं शांत वातावरण त्याला आवडलं. तो घरी गेला. आजी अंगणात तुळशीच्या पूज पूजा करत होती. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळा तेज होते. ती नेहमीच हसत असत. तिच्या चेहऱ्यावरील हसू बघून मला पण बरे वाटले. मी तिला विचारले, आजी, तू एवढी आनंदी कशी असते गं? आजी म्हणाली, माझ्या विठुरायामुळे. तो मला नेहमी आनंदी ठेवतो. आजी म्हणाली, बघ ना, यंदा माझ्यासोबत वारीला चल, pandharpur वारी. आदित्य आधी हसला. तुम्ही म्हातारी माणसं नुसतीच पायी पायी चालता, त्यात काय अर्थ आहे? आजी काही बोलली नाही. फक्त इतकंच म्हणाली, एखादी गोष्ट समजण्यासाठी तिच्या वाटेवरून एकदा चालून बघ, मग कळेल. आदित्य मनातून थोडा गोंधळलेला होता. म्हणून काही विचार न करता हो म्हणाला. कारण त्याला पण थोडं शांत वातावरण पाहिजे होतं. पहिल्याच दिवशी त्याला धक्का बसला. लोक एवढे चालतात, तेही गात नाचत, गरम उन्हात, धुळीत, भजन करत. कुणी थकलेलं वाटतच नव्हतं. आपण मात्र पहिल्या दिवशीच चिडलो. पाय दुखत होते, डोकं गरगरत होतं. पण आजी मात्र हसत होती. तिनं मातीच्या चुलीवर पोळी भाजली, सगळ्यांना वाटली, स्वतः शेवटी खाल्ली. आदित्य पाहत होता, हे लोक काहीतरी वेगळंच जगतात, कुठून येतो यांचा आनंद? दिवस मागोमाग दिवस सरत गेले. वारी पुढे चालली. वाटेत एक मुलगी भेटली. तिचं नाव गौरी. फारच गोड. तिनं एकदा आदित्यला पाणी दिलं आणि म्हणाली, आम्ही रोज पांडुरंगासाठी चालतो. कुणाचं काही चुकलं ना, तर तो समजून घेतो. त्यानंतर एका शेतकऱ्याशी गप्पा झाल्या. त्याचं वर्षभराचं पीक गेलं होतं, तरीही तो म्हणाला, विठोबा आहे. त्यावेळी मात्र आदित्य गप्प झाला. मनात विचार आला, आपण तर एखादी गोष्ट बिघडली की तणावात जातो. आणि हे लोक हरूनही हसतात. एक रात्री गोंदवलेला मुक्काम होता. चांदणं पडलं होतं. तळमळत असताना तो मंदिरात गेला. शांत बसून राहिला. त्याच वेळी काहीसं हललं आतून. तो कुणालाच काही सांगू शकला नाही. फक्त आजीकडे पाहिलं आणि हळूच डोळे पुसले. आजीने काहीही विचारलं नाही. तिनं फक्त त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. जसजशी वारी पुढे गेली, तसं तसं आदित्य बदलायला लागला. तो आता सकाळी लवकर उठायचा, भजनात भाग घ्यायचा, पोळ्या वाटायचा.
त्याला कळलं होतं, इथे कोणी श्रीमंत नाही, कुणी गरीब नाही, सगळे एकसमान, माऊलीची लेकरं. शेवटचा दिवस. pandharpur आलं. नदी पार केली. रांगेत उभा राहिला. विठोबा समोर होता, काळा पण तेजस्वी. हात कमरेवर, जणू म्हणत होता, उशिरा आलास, पण आलास ना? आदित्य डोळ्यात पाणी घेऊन पाहतच राहिला. तो काही मागितलं नाही, कारण त्याला काही हवं नव्हतंच. त्याला शांती मिळाली होती. वारी संपली. गावी परतला. पुन्हा शहरात आला. तेच काम, तेच ऑफिस, पण आता सगळं वेगळं वाटत होतं, कारण तो बदलला होता. तो रोज थोडा वेळ स्वतःसाठी ठेवतो, लोकांना नीट ऐकतो आणि हसतो. कारण आता त्याला कळलंय, वारी म्हणजे चालणं नाही, ती एक भेट आहे स्वतःशी. शेवटी एवढंच, वारी देवाकडे नेतेच, पण तो देव आपल्या आतच आहे ते कळवते. मित्रांनो, कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.